सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कुमारी शनाया शिंदे आहे. मी इयत्ता चौथी क ची विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिन याविषयी माहिती सांगणार आहे. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. त्यांनी समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांचे संपूर्ण आयुष्य वाहिले. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी भारताला सर्वात मोठे आणि संवादी संविधान दिले. त्यांची शिक्षणात काट रुची होती. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च शिक्षण घेतले. समाजातील अस्पृश्यतेचा नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखवला. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला. महाड चवदार तळे सत्याग्रह, खेळण्याचा हक्क आणि मंदिराच्या प्रवेशासाठीच्या चळवळीच्या माध्यमातून त्यांनी अनेक वंचित घटनांना त्यांनी सामाजिक क्रांती केली आणि
त्यांच्या विचारांनी
त्यांच्या विचारांनी भारतातील अनेक वंचित घटनांना नवी दिशा मिळाली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.